जुन्नर विधानसभेसाठीची मतमोजणी सुरू झालेली आहे. पहिल्या फेरीचे निकाल आम्ही तुम्हाला सांगितलेले आहेत. दुसऱ्या फेरीचे निकाल देखील आता आलेले आहेत. दुसऱ्या फेरी अखेर देवराम लांडे यांना, दुसऱ्या फेरीमध्ये देवराम लांडे यांना 2615, सत्यशील शेरकर यांना 2210, शरददादा सोनवणे यांना 3604, तर अतुल बेनके यांना 1372 मतदान झालेलं आहे. दोन्ही दोन्ही फेऱ्यांचे मिळून देवराम लांडे देखील आत्ता देखील आघाडीवर आहेत. 7474 मतं आतापर्यंत देवराम लांडे यांना दोन फेऱ्यां मिळून पडलेले आहेत. सत्यशील शेरकर यांना 3602, शरददादांना 4939. शरददादांनी मोठी आघाडी या दुसऱ्या फेरीमध्ये घेतलेली आहे, मोठी मुसंडी मारलेली आहे आणि अतुल बेनके दोन्ही फेऱ्यां अखेरीस 2488 मतं घेतलेली आहेत. आताही दुसऱ्या फेरी अखेर देखील देवराम लांडे हेच आघाडीवर आहेत. आता तिसऱ्या फेरीचा निकाल लवकरच येणार आहे, तो देखील आपण ऐकणार आहोत. एकूणच जर आपण पाहिलं तर या फेरीमध्ये शरददादा सोनवणे यांनी मोठी मुसंडी मारलेली आहे. आता सत्यशील शेरकर बऱ्यापैकी पिछाडीवर, मात्र आता जे मतं मोजणी सुरू आहे ती वरच्या पट्ट्यातून म्हणजे खिरेश्वर भागातून सुरू आहे. त्यामुळे त्या भागामध्ये देवराम लांडे यांचं वर्चस्व होतं हे सर्वांना मान्य आहे. जसं जसं फेऱ्या पुढं जातील, मुख्य भागामध्ये जेव्हा मतमोजणी येईल तेव्हा हे चित्र निश्चितच बदललेले दिसेल की काय, हे आपल्याला पाहावं लागेल. तोपर्यंत आपण पाहूयात शिवजन्मभूमी न्यूज.